नमस्ते सर्वांना, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कशा आहात सर्वजण? ए भनके, हे बघ, हे बघा आमची आरू. आरू हाय पण हाय. इकडून ये, तुझं तोंड दिसणं झालंय. बघ, हाय कर, हाय कर, हाय कर. इकडे हे बघ ना. ये आरू, आरू तू बोल बरं, तू बोल बरं, बोल ना,
नका.
बोल ना. आता कलत असत का बापा? आमची आरू खूप छान बोलती बरं का. अभंग म्हणती, गाणे म्हणती, तिचा आवाज पण खूप भारी आहे. काय घरामध्ये ऊन नाही काय नाही, मस्त सावलीगार. लोक कसले उन्हात काम करतात पान, कसले काम करायला लागले. खरंच कामावाल्याला ऊन नसते काय नसते, हा. काही ना काहीतरी करावंच लागत आहे पोटासाठी. तर आत्ता माझं काम आवरलंय समद, आत्ता शिक समद क्लीन झालंय, तेव्हा जरा असं बरं वाटलंय जीवाला. नाहीतर ते घरामध्ये पसारा दिसला की आपलं डोकं सरकत आहे. तर आज माझी फ्रेंड येणार आहे घरी, त्यामुळं थोडं व्यवस्थित केलंय. माझं दररोजच व्यवस्थितच असतं, पण आज जरा जास्त स्पेशल. हे बघा काय ये आमच्या आरूला जुक्कू म्हणजे झोपायचंय. तुमच्या जुक्कू आहे का? जुक्कू आहे का म्हण तुमच्या इथं, म्हण ना, आहे का? आम्हाला द्या ना म्हणा थोडासा जुक्कू द्या लवकर. हां, मला जुक्कूमध्ये झोपायचंय म्हणा. मला हां, मी लय वेडी आहे म्हणा. हां, राहू राहू झोकाच मागते. हां, येडी आरू. माझं नाव आराध्या. हा, बांधते बांधते मग मन आधी. माझं नाव जुकू बांधायचं आहे ना, बांधायचं आहे ना, मग बांधून देते. चल बांधून देते. हा मन, माझं नाव मन. जरा झोपीच्या मूडमध्ये ये, बोलायच्या मूडमध्ये नाही माझे आरू. नाही का आरू? आरू तुझा घोडा कुठे आहे? घोडा कुठे आहे तुझा? कुठे आहे? दाखव बरं, कुठे आहे घोडा? दाखव ना, आहे का घोडा? ते देऊ कपाटावर, कपाटावर घोडा आहे ते.
आरू, तुला कशात झोपायचं? कशात झोपायचं? झुकूत का? का इथं गादीवर झोपायचं? गादीवर नको. मग ABCD म्हणून दाखव. मग जुकूमध्ये झोपते ना. जुजू बांधते, मग जुजू बांधते. म्हण ABCD म्हण. ABCDEFGHIJKLMNOP. अरे बाबा, असं करत असतात का कुठं? ई करून दाखव. तुझे दात दाखव बरं मला. हसून दाखव बरं. आणि तुझे डोळे कुठे आहेत? आणि नाक? नाक कुठे आहे तुझं नाक? हं? आहे का? आहे ग. आणि तुझे हात कुठे आहेत? हात कुठे आहेत? हात? तुझे केस? बापरे. आणि तुझे गाल कुठे आहेत? गाल? आणि तू कशी रडती? तशी रडती काय बाप्पा? आणि तुला कोण मारतं ग? मम्मी मारते बिला तिला. समजा जास्त मम्मीच मारते, कोणी मारत नाही तिला घरात. मम्मीला जास्त लेकरं परेशान करतात ना का आराध्या? परेशान कोणाला करते तू घरामध्ये समजा जास्त? मम्मीला करते.
मम्मी.
चला मग बाय समजायला आजच्या व्हिडिओमध्ये. तू म्हण बाय कर समजायला. बाय कर ना. आणि व्हिडिओ समजेजण पूर्ण बघत जा बरं का. आणि इथून पुढं आमच्या आरूचे पण व्हिडिओ येणार आहेत, नाही का आरू? आणि मग तू पुढच्या व्हिडिओमध्ये ABCD म्हणणार ना? ABCD पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणणार ना?
नको.
हो म्हण मग.
नको.
अरे मग जाऊ, झुकू नाही बांधत मी. म्हणणार म्हण, हो म्हण. हो म्हण. हां, तर मग आता बाय कर समजायला. बाय कर. बाय. झोपा पण आता. झोपा म्हणा आता. Bye bye.
Bye.
चला बाय मित्रांनो समजायला. चला आता आमच्या आराध्याला झोपी घालायचंय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.